गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः प्रशालेचे माजी विद्यार्थी चेतन बनसोडे आणि श्रावण भालेराव यांच्या हस्ते घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व भारतीय संविधान पुस्तक प्रतीचे पूजन करण्यात आले. यावेळी संविधान प्रास्ताविका उद्देशिकेचे सामूहिकरित्या वाचन करण्यात आले. यावेळी पोपट सोनकांबळे सर, मुख्याध्यापक कल्याण देशेट्टी यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शिवपुत्र चोले यांनी सूत्रसंचालन केले तर काशीनाथ दानशेट्टी यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.